भारतातील बरेच विद्यार्थी परदेशात शिकायला जातात, परंतु जर कोणाचा परदेशात मृत्यू झाला तर त्याशिवाय वाईट गोष्ट कुठलीच नाही. आता पुढे नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ऐश्वर्या रेड्डी असं या मुलीचं नाव आहे. गेल्या पाच वर्षापासून ती अमेरिकेत राहत आहे. तिच्या मित्रासोबत मॉलमध्ये जात असल्याचं तिने आईला फोनवर सांगितलेलं होतं. हाच तिचा कुटुंबासोबतचा शेवटचा कॉल ठरला. हैदराबादमधील सरूरनगर येथे राहणाऱ्या ऐश्वर्याचा भावाने सांगितलं की तिचं करिअर चांगलं सुरू होतं आणि नुकतंच तिला प्रमोशनही मिळालेलं होतं. ती एका टेक्सासमध्ये ती एका कंपनीत प्रोजेक्ट इंजिनियर होती. दोन हजार अठरामध्ये अमेरिकेत जाण्याआधी ऐश्वर्याने उस्मानिया विद्यापीठातून सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री घेतली होती. ऐश्वर्या रेड्डीच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार तिचं आईसोबत शेवटचं बोलणं झालं तेव्हा एका मित्रासोबत मॉलमध्ये जात असल्याचं सांगितलं. त्यानंतर डलासमध्ये गोळीबार झाल्याची माहिती मिळताच आईने तिला फोन केला, पण काहीच उत्तर मिळालं नाही. त्यानंतर ऐश्वर्याचा फोन स्विच ऑफ लागला. अमेरिकेतच राहणाऱ्या ऐश्वर्याच्या दुसऱ्या नातेवाईकांनी दुसऱ्या दिवशी स्थानिक जिल्हा अधिकाऱ्यांसह रुग्णालयात चौकशी केली तेव्हा ऐश्वर्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली. तिचा मृतदेह खरं तर भारतात आणण्यासाठी खूप प्रयत्न केले. बुधवारपर्यंत मृतदेह भारतात पोहोचेल अशी अपेक्षा होती, परंतु तो काही पोचलाच नाही. अमेरिकेतील टेक्सास इथल्या एका मॉलमध्ये शनिवारी गोळीबारात मरण पावली, परंतु तिचे आई वडील मृतदेहाची चक्क वाट बघत आहेत.